आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
कुमठ्यात रविवारी भगवान महावीर जन्म कल्याण प्रभावना महोत्सवाचे आयोजन.
मी महावीर शास्त्री, कुमठे जैन मंदिराचा सदस्य आहे आणि त्यानिमित्ताने यावर्षीच्या महावीर जन्मकल्याणकानिमित्त सामूहिक राज्यस्तरीय एक जन्मकल्याणक महोत्सव साजरा केला जातो. तो जन्मकल्याणक महोत्सव 12वा यावर्षी सोलापुरात साजरा होत आहे. कुमठे दिगंबर जैन मंदिराने यामध्ये प्राधान्य घेतलेलं आहे आणि सन्मती सेवादल अकलूज यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतो. कुमठे दिगंबर जैन मंदिर, चंद्रप्रभूंचं मंदिर हे सुमारे 700 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. चंद्रप्रभूंची प्राचीन मूर्ती आहे आणि हेमाडपंथी असलेल्या या मंदिरामध्ये अनेक उपक्रम केले जात असतात, अभिनव असे. त्याच निमित्ताने मागच्या वर्षी कुर्डवाडी येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये संकल्प केला गेला आणि यावर्षी त्याची तयारी झाली आणि आता येत्या रविवारी 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून या निमित्ताने अनेक उपक्रम साजरे केले जातात. तर त्यामध्ये सर्वप्रथम मंदिराजवळ सुंदर असं पंचरंगी ध्वजेचं ध्वजारोहण होणार आहे आणि त्या निमित्ताने ते ध्वजारोहण झाल्यानंतर सुंदर अशी भव्य शोभायात्रा यामध्ये निघणार आहे. त्या शोभायात्रेत झांज पथक, ढोल पथक, लेझिम आणि डॉल्बी मुक्त अशी ही शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये विशेष म्हणजे अनेक महिला मंडळांचा सहभाग आहे आणि ही प्रभावना करण्यासाठी शोभायात्रा आहे की जेणेकरून भगवान महावीरांचा संदेश जगा आणि जगू द्या. विश्वाला शांती मिळवण्यासाठी प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. तो अधिकार मिळवून देण्यासाठी ही शोभायात्रा आहे आणि ही शोभायात्रा कुमठ्यातून निघाल्यानंतर त्या रेल्वे क्रॉसिंगच्या मार्गातून काडादी मंगल कार्यालय, होटगी रोड, त्या टोल नाक्याजवळ असणार आहे. त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यानाचा कार्यक्रम आणि समाजामध्ये विशेष उपक्रम दिलेल्या काही लोकांचा बहुमानाचा कार्यक्रम केला जाणार आहे. त्यानिमित्ताने भव्य असा आहार दानाचाही कार्यक्रम आणि काही सन्मानाचा कार्यक्रम आहे. तर त्यासाठी समाजातल्या सर्व मंडळींनी अत्यंत हिरिरीने उपस्थित राहून या भगवान महावीरांच्या संदेशाला सर्व जगापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावा. मंदिर समितीतर्फे श्याम पाटील, बलचंदजी पाटील, अनिल जमगे, प्रथमेश कासार आणि सन्मती सेवा दलातर्फे श्री मनीष शहा आणि त्यांचे आर्किटेक्ट श्री शहा या सर्वांतर्फे आणि आमच्या सर्व मंडळातर्फे पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक आमंत्रण. धन्यवाद.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.